shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पवित्र असा मार्गशीर्ष हा महिना सुरू आहे आणि या मार्गशीर्ष महिन्यातील उद्या 7 डिसेंबरला चंपाषष्ठी आलेली आहे. मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी ही तिथी चंपाषष्ठी म्हणून साजरी केली जाते. मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिल्या दिवशी मल्हारी नवरात्री सुरू होते. मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेपासून शुद्ध षष्टीपर्यंत हे चंपाषष्ठीचे 6 दिवसांचे नवरात्र असते. यास खंडोबाचे नवरात्र असे सुद्धा म्हटले जाते. जेजुरीला हा उत्सव खूप मोठ्या प्रमाणात आणि भक्तिभावाने साजरा केला जातो. जेजुरी ह्या गावी मल्हारी देवस्थान देखील आहे. या चंपाषष्ठीच्या दिवशी भगवान शंकराने मार्तंड भैरवाचा अवतार घेऊन मणी व मल्ल या दैत्यांचा, या राक्षसांचा वध केला होता आणि म्हणून हा चंपाषष्ठी जो दिवस आहे तर तो साजरा केला जातो. तर या दिवशी भगवान शिवशंकर, खंडोबा, भगवान शिवशंकरांचे पुत्र कार्तिकेय, माता पार्वती यांची पूजा या दिवशी केली जाते. तसेच या दिवशी काही प्रभावी उपायसुद्धा केले जातात, कारण हा दिवस वाईटावरती चांगल्याची मात म्हणून साजरा केला जातो आणि म्हणून आपल्या आयुष्यामध्ये सर्व काही गोष्टी चांगल्या व्हाव्या यासाठी उपाय केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या शनिवार या चंपाषष्ठीच्या दिवशी पिंपळाच्या झाडाला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. ही वस्तू अर्पण केल्याने घरात चहूबाजूने पैसा हा येऊ लागेल, श्रीमंतीचा योग हा सुरू होऊन करोडोचे कर्ज फिटेल, घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. असा हा एक उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या करायचा आहे. उद्या तुम्ही सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा शक्य होईल त्या वेळेमध्ये तुम्ही हा उपाय करू शकता. शनिवारच्या दिवशी या पिंपळ वृक्षाची पूजा करायला विशेष महत्त्व दिले जाते. या दिवशी या झाडाची पूजा केल्याने कुंडलीतला राहू केतू शनीचा वाईट प्रभाव जो आहे तर तो दूर होतो. यावर्षी योगायोगाने शनिवारच्या दिवशी चंपाषष्ठी आलेली आहे. यामुळे या शनिवारचे महत्त्व हे खूप अधिक पटीने वाढलेलं आहे. या दिवशी या झाडाची पूजा केल्याने सर्व देवी देवतांचे आशीर्वाद हे आपल्याला प्राप्त होतात. हिंदू धर्माच्या मान्यतेनुसार पिंपळाच्या झाडावर सर्व देवी देवतांचं निवासस्थान असल्याचे मानलं जातं.
या दिवशी या झाडाची पूजा केल्याने जीवनातील सर्व दुःख, संकट, अडचणी दूर होतात. तसेच घरातील आर्थिक अडचणी देखील दूर होतात. जर आपल्या घरात कष्ट मेहनत करूनही पैसा येत नसेल, कष्टाला आणि मेहनतीला योग्य मोबदला मिळत नसेल, तसेच आपल्यावरती भरपूर असं कर्ज झालेलं असेल, ते कर्ज फेडण्याचं तुम्ही भरपूर प्रयत्न करत असेल, परंतु कर्ज फेडण्यासाठी तुम्हाला योग्य मार्ग मिळत नसेल, हवा तसा पैसा तुमच्याकडे येत नसेल, त्याचबरोबर घराची, मुलांची, पतीची प्रगती होत नसेल, कुटुंबामध्ये सतत भांडणे, कलह, मतभेद होत असेल, लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न नसेल, तर यासारख्या सर्व समस्या दूर होण्यासाठी हा उपाय तुम्ही उद्या चंपाषष्ठीच्या दिवशी करू शकता. या चंपाषष्ठीच्या दिवशी या झाडाची पूजा करायला खूप महत्त्व दिले जाते. सांगितल्याप्रमाणे हा उपाय तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक तांब्याचा कलश भरून घ्यायचा आहे. या कलशामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे. यानंतर यामध्ये आपल्याला थोडीशी साखर टाकायची आहे आणि थोडंसं गाईचं कच्चं दूध तुम्हाला या पाण्यामध्ये टाकायचं आहे. यानंतर आपल्याला एक विड्याचं पान घ्यायचं आहे. त्या विड्याच्या पानावरती आपल्याला एक तुरटीचा खडा ठेवायचा आहे आणि त्या खड्यावरती आपल्याला थोडासा शेंदूर जो असतो तर तो टाकायचा आहे आणि त्या विड्याच्या पानामध्ये आपल्याला तो तुरटीचा खडा आणि शेंदूर जो आहे तर तो बांधून घ्यायचा आहे. यानंतर ना आपल्याला एक मोहरीच्या तेलाचा दिवा घ्यायचा आहे. मोहरीचं तेल नसेल तर तुम्ही तुपाचा दिवा घेतला तरीही चालेल किंवा इतर कुठल्याही तेलाचा तुम्ही दिवा घेतला तरीसुद्धा चालेल. आता या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला जायचं आहे तुमच्या घराजवळ असणाऱ्या पिंपळ वृक्षापाशी. पिंपळ वृक्षापाशी गेल्यानंतर ना सर्वप्रथम तिथे हा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. या दिव्याखाली आपल्याला थोडीशी हळद टाकायची आहे आणि हळदीवरती हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करून ठेवायचा आहे. यानंतर ना आपल्याला हे जल आपण घेऊन गेलो आहोत तर हे जल तुम्हाला या वृक्षाला अर्पण करायचं आहे आणि विड्याच्या पानामध्ये आपण जी तुरटी आणि थोडासा शेंदूर नेला होता तर तो तुम्हाला त्या पिंपळाच्या झाडाखाली थोडासा खड्डा करायचा आहे आणि तिथे तुम्हाला पुरून टाकायचा आहे. असं केल्याने आपल्या जीवनातील सर्व आर्थिक अडचणी कमी होतात, दुःख हे दूर होतात. तसेच हा उपाय केल्याने सुख आणि ऐश्वर्याची प्राप्ती होते. आता हा उपाय करून झाला की या झाडाला आपल्याला 11 प्रदक्षिणा मारायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणायचा आहे आणि 11 प्रदक्षिणा करून आपल्याला या झाडाखाली बसून दोन्ही हात जोडून प्रार्थना करायची आहेत. तुमच्या मनात एखादी इच्छा असेल, प्रयत्न करून तुमची ती इच्छा पूर्ण होत नसेल तर तशी इच्छा व्यक्त करायची आहे. घरात पैसा टिकत नसेल, पैशांच्या अडचणी येत असेल तर त्या अडचणी दूर होण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायच्या आहेत आणि हा उपाय करून तुम्हाला घरी यायचं आहे.
तर अशा पद्धतीने तुम्हाला उद्याच्या दिवशी हा चंपाषष्ठीला एक अत्यंत प्रभावी उपाय जो आहे तर तो अवश्य करायचा आहे. या दिवशी हा उपाय केल्याने आपले प्रगतीचे मार्ग जे आहेत तर ते खुले होतात, लक्ष्मी येण्याचे मार्ग हे खुले होतात, चहूबाजूने घरामध्ये पैसा, धन, संपत्ती ही येऊ लागते. माता लक्ष्मी ही आपल्यावरती अतिप्रसन्न होत असते. त्याचबरोबर उद्याच्या दिवशी जेव्हा तुम्ही हा उपाय करायला जाणार आहे त्यावेळी तुम्हाला या पिंपळाची 11 पानं जी आहेत तर ती घरी घेऊन यायची आहेत. ही पानं तोडताना तुम्हाला पहिले क्षमा याचना करायची आहेत. ही पानं तुम्ही कशासाठी नेत आहेत तसं तुम्हाला या वृक्षाला सांगायचं आहे. या वृक्षाची 11 पानं तुम्हाला आणायची आहेत, स्वच्छ धुवून काढायची. यानंतरनं एक धागा घ्यायचा, धाग्यामध्ये तुम्हाला ही सगळी पानं जी आहेत तर ती लावायची आहेत. या पिंपळाच्या पानांची एक माळ तयार करायची आहेत आणि यानंतर ही माळ तुमच्या घराजवळ असणाऱ्या मारुतीच्या मंदिरात तुम्हाला घेऊन जायची आहेत आणि ही माळ तुम्हाला मारुतीला अर्पण करायची आहेत. मारुती हे जे देवता आहेत तर हे संकट, विघ्न दूर करणारे देवता मानले जातात. शनिवारच्या दिवशी त्यांना पिंपळाची पानं अर्पण केल्याने ते आपल्यावरती अतिप्रसन्न होतात. त्यांची सदैव कृपा ही आपल्या घरावर, आपल्या कुटुंबावरती राहत असते. म्हणून तुम्ही हा एक उपायसुद्धा उद्याच्या दिवशी अवश्य करू शकता. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.